आता आम्ही दोघं आहे ना कधीपासून आहे ना कौशाने बसलो आणि काय बघतोय बघा, दाखवा असे काय दुसरे दाखव. आम्ही व्हिडिओ बघा कसल्या बघता.
मी घेतला पॉपरिंग्स खावाला आणि नेपाळी पण उठलं आमचं. आणि आमच्या नानींचा एवढा पसारा.
ते दे दे नको दे असतात आयशीच दे ना.
आणि आम्ही ना रस्त्यावर तो बटाटे आणि वांगी घेवाला तर ती घेतली आणि चाललो आता शेजवान. तर आता आहे ना इव्हिनिंग झाली, तर आम्ही चाललो शेजवानला, कारण की आणायचं पानपुरीचं सामान. आज इकडून आहे ना आम्ही शेजवान घेऊन निघलो, स्मूदी पण घेतल्या, रिश्वत घेतली आणि चाललो घरी.
नाही आणला जिरा पावडर. आता फायनली रगडा पण आलेला इथं बघा. आणि इकडे फोटो काढण्या पहिले व्यस्त झाले, पहिला फोटो इकडे रगडा.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे. तर इथं या अजून तो झोपलो नस आणि मम्मी आणि मी चाललो नानींच्या इथं, कारण की माझी आठ आठ का किती ब्लाऊज आहेत त्यांचा अस्तर आणायला. तर चलो.
इथं म्हणजे नाही तर सगळं सगळं या. हम्म? कशी आहेत ना?
साडे फक्त एक लाल य हा घेते, फक्त या लाल य आहे ना तो आठवण ठेवायला लागल ना मोर. आणि आम्ही आहे ना आलो नानींच्या इथं आणि आमच्या नानींचा एवढा पसारा.
ते दे दे नको दे असतात आयशीच दे ना.
आणि इकडे आहे ना मी घेतला पॉपरिंग्स खावाला आणि नेपाळी पण उठलं आमचं. आणि आम्ही आहे ना आता निघलून रस्त्यावर जावाला, कारण की आणायचे बटाटे. चला.
हा पैसे.
आणि आम्ही आहे ना रस्त्यावर तो बटाटे आणि वांगी घेवाला तर ती घेतली आणि चाललो आता शेजवान आणायला. तर चलो. इकडून आहे ना आम्ही शेजवान घेऊन निघलो, स्मूदी पण घेतल्या, रिश्वत घेतली आणि चाललो घरी. चलो. आम्ही आहे ना घरी आलो की आता मम्मींची मच्छी होती, तर पण मी इथं घेतली बटाटे कापून, कारण की मी बटाटे तळलेली बटाटी. आमचं तेल तापला, थांबा चेक करतो.
तापला तापला. आणि इकडे आहे ना मी घेतलाय भाकरी आणि बटाटा आणि वांगा जेवायला. तर मी घेते तर जेवून. तर चलो गाईज, बाय बाय. आणि इकडे आहे ना मी घेतलाय फालुदा खाल्ला, कालचा एक राहता तो, तर तो आहे मी मेल्ट केला कारण की बर्फान ठेवलेला आहे बाई. इथूनची नरम आहे, इथूनची कडक आहे, तर तो घेते मी खाऊन. तर आता आहे ना इव्हिनिंग झाली, तर आम्ही चाललो फेसवनला कारण की आणायचं पाणीपुरीचं सामान. आज बनवायचे आहे पाणीपुरी.
पाणीपुरी खाएंगे, पाणी पी पापी पी पी पापी पुई पापी पुई. हा बरोबर.
गंजन. तर चला आपण जाऊया आणि भेटूया फेसवनला. यात ना गेलं पैसे काढायला, तोपर्यंत मी इथं जाते कोथिंबीर पुदिना वगैरे घेऊन आला.
पुदिना बिदिना किती घेतले?
आणि आम्ही आहे ना सगळा सगळा घेऊन निघलो.
चांगला फ्रेश आहे ना पुदिना बिदिना?
<coughs> तर चलो.
किराणा स्टोर कुठे आहे बघ.
आणि मी आहे ना जिरा पावडर आणि काला मीठ पण घेऊन निघलो आणि कॅन्डी पण घेतली. तर चलो.
नाही आणला जिरा पावडर.
आणि मी नाही ना पाणीपुरीचं पॉकेट आणि शेव पण घेतली. चलो.
चलो, तर कोथिंबीर घेतली मी आणि पुदिना. याचं आता हे काढून टाकते एक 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 एक. इकडं अश्विनी बटाटे ठेवले आणि आता भाकरी बुजतं ही बटाटी.
आणि इकडं नाही या सगळं सोलतान, इकडं काही कांदा टोमॅटो कापतान आणि एक इथं मी घेते तर फुल मळून आणि घेते भाकरी बुजून. एक इथं आमच्या य बटाटी आणि वाटाणा पण होतं.
मी पाणी बनवून घेतलेला, तिकडं पाणी ठेवला आणि इकडून एक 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 सामान आणताना आली सगळी. तर काय चालले बघू. हे आण रे. आता फायनली रगडा पण आलेला इथं बघा. आणि इकडं फोटो काढण्या पहिले व्यस्त झाले. पहिला फोटो इकडं रगडा बिगडा सगळा. तो काय बघताय थोबाडे नाही निस्ती आले बाबा. ही काय परी पली खबर तिकडे चेली सोडत.
अध्यक्ष बाई हवी. अच्छी कटकट. अरे बस झालं, चला अच्छी.
आता आम्ही दोघं आहे ना कधीपासून आहे ना कौशाने बसलो आणि काय बघतोय बघा. दाखवा अशा दुसरे दाखव. आम्ही व्हिडिओ बघा कसल्या बघतात. लय भारी व्हिडिओ आहेत ते. बारीक पोरांसाठी एक नंबर व्हिडिओ आहेत. आम्ही कधीपासून बघता दोघा.
ऐसा नन्ना मुन्ना बच्चा चाहिए मेरे को भी.
ही काहीतरीच ना कुठलं तरी प्रमाण रही.
ऐसा नन्ना मुन्ना बच्चा चाहिए मेरे को. तुझा इकडे तानपुला चालू
चिन्ना चिन्ना.
सीताराणी.
कधीपासून आम्ही त्याच व्हिडिओ बघतो तो का?
आता
यायला भारी.
बरंच आहे बघ कसं.
बर्फाचा बनवलेला, बर्फाचा बनवलेला.
तर आत्ताच आहे ना मी फ्रेश वगैरे होऊन आलो. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. Tata, bye bye, good night.